संख तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामविकास अधिकारी माननीय श्रीशैल बिराजदार यांची जत पंचायत समितीच्या विस्तार अधिकारीपदी निवड. संख तालुका जत जिल्हा सांगली येथील ग्रामविकास अधिकारी माननीय श्रीशैल बिराजदार यांची जत पंचायत समितीच्या विस्तार अधिकारीपदी निवड झाली. त्यांचे जत तालुक्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून ग्रामसेवक ते ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली होती. संख तालुका जत जिल्हा सांगली येथे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक व ग्रामविकास अधिकारी म्हणून त्यांनी गेल्या अनेक वर्षापासून काम केले होते. जत पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वेगवेगळा विकास निधी गावगाड्यापर्यंत पोहोचवण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यानंतर जाडरबोबलाद, पांडवझरी व मुचंडी या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून अनेक विकास कामे तळागाळापर्यंत राबविण्याचा प्रयत्न केला होता. मुचंडी तालुका जत जिल्हा सांगली येथे वेगवेगळे विकास कामे पंचायत समितीच्या माध्यमातून राबवली होती. तसेच मोदी आवास योजनेच्या माध्यमातून अनेक नागरिकांना घरकुले त्यांनी दिली होती. त्यांची निवड सांगली जिल्हा परिषदेने केली असून आज जत येथील पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी पदाचा ते कार्यभार स्वीकारणार आहेत. त्यांच्या निवडीमुळे अनेक ग्रामसेवक संघटनांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.